स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना कसा राहणार आहे. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. राशीपत्रिकेनुसार माहिती घेत असताना लग्नस्थानाची स्थिती पाहिली गेल्यास तुमच्या आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, परिश्रमाचा आहे, अधिक कामाचा आहे. कामातनं कार्यक्षमतेमध्ये वाढ झालेली तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहे. या ठिकाणचे अधिपती शनिदेव जे वक्र अवस्थेमध्ये आहेत, संपूर्ण महिनाभर ते वक्री अवस्थेमध्येच राहणार आहेत. त्यामुळे तुमच्या कामामध्ये गती प्राप्त करून देतील, कामातला आळस नैराश्य कमी करतील आणि तुमचा स्वतःचा आत्मविश्वास जागृत करून देण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्नशील राहणार आहात. माझ्याकडनं ही गोष्ट होऊ शकते, मला हे जमू शकतं, अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला आत्मविश्वास प्रदान करून देणारी स्थिती निर्माण होत आहे. या धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना संमिश्र या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे कुटुंबामध्ये काही कुरघोडी, जुने विचार, जुन्या गोष्टींवरती वार्तालाप होणं आणि त्या माध्यमातून मतभेद होणं असे काहीसे प्रसंग येऊ शकतात. त्यामुळे संमिश्र स्थिती कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने ह्या महिन्यात दिसून येत आहे. धनप्राप्तीचे शुभ संकेत येऊ शकतात. राहुदेव या ठिकाणी आहेत. तुम्ही शेअर मार्केटमध्ये काम करता, शेत जमीन खरेदी विक्री संदर्भातील कामे तुमची असतील, नक्कीच मार्गी लागू शकतात, त्यासाठी शुभ संकेत आहेत. तृतीय स्थान परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं आहे. या ठिकाणी शनी महाराज उपस्थित आहेत. मीन रास या ठिकाणी येते. गुरुदेव राशी पत्रिकेतील षष्ठात्न गोचर करताय. तुम्हाला काही अंशी सहाव्या गुरुचे अशुभ परिणाम प्राप्त होतात, ते म्हणजे आजचं काम उद्यावर ढकलणं, परिश्रमाच्या बाबतीमध्ये थोडासे परिश्रम कमी होणं असे काहीसे परिणाम दिसून येत असतील, परंतु आता त्यामध्ये परिवर्तन नक्कीच होऊ शकतं. थोड्याफार प्रमाणात तुम्ही दत्त उपासना वाढवण्याचा सल्ला या माध्यमातून देण्यात येत आहे. नेम फेमच्या बाबतीमध्ये तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर असाल तर तरी सुद्धा तुम्हाला थोडासा या महिन्यामध्ये संमिश्र स्थिती आहे, अधिक काम करावं लागणार आहे, कार्यक्षम तुम्हाला राहावं लागणार आहे. तुमच्या कामाला गती प्राप्त झाली तर नक्कीच तुम्हाला शुभ संकेत सुद्धा प्राप्त होऊ शकतात. तुम्हाला वास्तू आणि वाहन खरेदीसाठी, विक्रीसाठी शुभ संकेत या महिन्यात आहेत. तुम्हाला एखादं जुनं वाहन किंवा वास्तू सेल करायची आहे आणि नवीन वास्तू खरेदी करायची आहे, तर अशा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, या महिन्यातील तेरा सप्टेंबर नंतर तुमचे अधिक प्रयत्न होणं आवश्यक आहे. शुभ संकेत आहेत. पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. कला क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ स्थिती आहे. गायन, वादन, नृत्य, कला क्षेत्रामध्ये शिक्षणासाठी क्लासेस सुरू करायचे असतील तर शिक्षक वृंदांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. या महिन्यातील पहिला पंधरवडा त्यासाठी उत्तम आहे.
तुम्ही या दरम्यान क्लासेस सुरू करून घेऊ शकता. याबरोबरच तुम्हाला मेडिकल क्षेत्रामधलं शिक्षण घेताय, इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ आहे. अभ्यासामधील एकाग्रता वाढवणारा काळ आहे. संशोधक वृत्ती जागृत करून देणारा हा संपूर्ण महिन्याचा कालावधी असणार आहे. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग गेला तर हा महिना संमिश्र आहे. काही अंशी तुम्हाला आरोग्याच्या तक्रारी येऊ शकतात. पाय पावलं दुखणं, कंबर पोट, ओटीपोट दुखणं या काही तक्रारीमधनं महिलांना जावं लागू शकतं. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही महिला वर्गाने स्वतःच्या आरोग्याची घ्यायची आहे. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला, या ठिकाणी कर्क रास येते, या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत, त्यामुळे तुमच्या जोडीदाराची साथ सोबत मिळेल. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेत या दोन्ही दृष्टीने विचार केला तर शुभ संकेताचा हा महिना आहे. भाग्योदय होण्यासाठी शुभ स्थिती आहे, कारण या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधांचं गोचर या ठिकाणी होणार आहे पंधरा सप्टेंबर नंतर. त्यामुळे तुमची महत्वपूर्ण कार्य मार्गी लावायची असतील, गव्हर्नमेंट खात्यामध्ये काही कामे अडकली असतील तर त्यासाठी सुद्धा पुढे ती घेऊन जाण्यासाठी शुभ स्थिती या महिन्यातील दुसरा पंधरवडा दर्शवतो. शुभ संकेताचा आणि आत्मविश्वासाने भरलेला आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये यश प्रदान करून देणारा असा दुसरा सप्ताह आणि त्याचबरोबर तिसरा आणि चौथा सप्ताह राहणार आहे. राशीपत्रिकेतील दशमस्थानाकडे जाऊया. दहाव्या घरावरनं व्यापार पाहिला जातो. व्यापाराच्या दृष्टीने विचार केला, नवीन नोकरीच्या संधीच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. या महिन्यात तुम्ही जी काही कार्य हाती घेणार आहात ती यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतात. मंगळदेव या ठिकाणी तेरा सप्टेंबर नंतर येतील, त्यामुळे तुमच्या व्यापारामध्ये अधिक तुम्हाला कार्यक्षम बनवतील आणि त्या व्यापारातनं सुयश निर्माण होऊन तुम्हाला व्यापारामध्ये तेजी प्राप्त झालेली दिसून येणार आहे. त्याचबरोबर कॉस्मेटिक, रबर, संगण संगणक क्षेत्र, वाईन शॉपी असे काही तुमचे बिझनेस असतील तर त्यामध्ये सुद्धा तेजी प्राप्त झालेली या संपूर्ण महिनाभरात दिसून येणार आहे. लाभाची स्थिती उत्तम आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र असेल. अगदी अल्प प्रमाणात खर्च होऊ शकतो. मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे योग आहेत. व्यापारासाठी विशेष गुंतवणुकीची संधी या महिन्यात असणार आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, मशिनरी खरेदीकडे तुमचा कल या महिन्यात वाढू शकतो. उपासनेकडे जाऊया. ज्यांना विवाह करायचा त्यांना सहावा गुरु सुरू आहे, त्यामुळे दत्त उपासना तुम्हाला या महिन्यात अधिक लाभदायक ठरू शकते. आरोग्यासाठी सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची उपासना करणं लाभदायकच ठरू शकतं. तुम्ही सामाजिक क्षेत्र किंवा राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि त्याचबरोबर जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यापार करता, या सर्व संदर्भातील कामे करणाऱ्या वर्गाला एक उत्तम स्थिती निर्माण होण्यासाठी गुरु महाराजांची उपासना लाभदायक ठरेल. दत्त महाराजांची उपासना लाभदायक ठरणार आहे. आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.